प्रहार जनशक्ती पक्ष जीवन आधार सामाजिक संस्था व शालिनीताई मेघे पाटील यांच्या वतीने आयोजन. बेलोरा येथे प्रहार जनशक्ती पक्ष जीवन आधार सामाजिक संस्था नागपूर व शालिनीताई मेघे हॉस्पिटल यांच्या माध्यमातून आमदार बच्चू कडू यांचे वडील स्वर्गवासी बाबारावजी कडू व आई स्वर्गीय इंदिरा आई कडू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य महाआरोग्य कॅम्प, चष्मे वाटप, रक्तदान शिबिराचे वाटप करण्यात आले. या महाआरोग्य कॅम्पमध्ये 1670 नागरिकांनी शिबिरात तपासणीचा लाभ घेतला, तर पुढील मोफत उपचाराकरिता डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार 180 पेशंटला रेफर करण्यात आले. गोरगरीब परिवाराला आधार व्हावा ही बच्चू कडू यांची नेहमी संकल्पना राहिली आहे. आई व वडिलांचा स्मृतिदिन इतर खर्च न करता आरोग्य व सेवा रक्तदानाने करावे, या माध्यमातून अनेक गरजू परिवाराला आधार उपलब्ध व्हावा या उद्देशाने शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. गावातील नागरिक व प्रहार सेवक यांनी 91 बॉटल रक्तदान करून स्मृतिदिनी श्रद्धांजली देऊन सहकार्य केले, तर यामध्ये नेत्र तपासणी करून 430 चष्मे मोफत वाटप करण्यात आले. बेलोरा गावामध्ये आईच्या व बाबाच्या स्मृतिप्रित्यर्थ मोक्षधाम येथे अंत्यविधी टीन सेट बांधून लोकार्पण सुद्धा करण्यात आले होते. असे विविध उपक्रम बच्चू कडू व प्रहार सेवक यांच्या माध्यमातून स्मृतिप्रित्यर्थ आयोजित करण्यात आले होते. यामध्ये भरपूर प्रमाणात गावातील नागरिक, तालुक्यातील नागरिक यांनी उपस्थिती दर्शवून श्रद्धांजली वाहिली. यावेळी उपस्थित भैयासाहेब कडू, सरपंच संतोष किटुकले, प्रहार तालुका अध्यक्ष मंगेश देशमुख, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती संजय देशमुख, जीवन जवंजाळ संस्थापक अध्यक्ष Jeevan Aadhar Rajesh Warbhe, Rotary Club East West Nagpur doctor Ashwin Radke, Prashant Devtale, ज्येष्ठ पत्रकार सुरेश सावळे, पत्रकार सागर सवळे, पत्रकार सुयोग गोरले, अरुण गोडीकर, डॉक्टर सरोजिनी हरणे, डॉक्टर नयनाताई कडू, भैयासाहेब ठाकरे, बाळासाहेब कडू, उमेश खोंड, शरद विधाते, महेंद्र डवरे, स्वप्नील भोजने आदी गावातील नागरिक, सर्व प्रहार सेवक व जीवन आधार टीम मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी सुयोग गोरले, चंदूर बाजार.
हे ठरला नव्हता हा कार्यक्रम. पहिले आमचं जो आम्ही मशानभूमीत जे म्हणजे अंत्यविधीची गैरसोय होत जाय पावसाळ्यात, ते आमच्या डोक्यात होतं. ते आम्ही तिथं शेड बांधून अंत्यविधीसाठी सगळी सामग्री जमा करून मोफत देणार आहे. आणि पण काय झालं की प्रहारचा कार्यकर्ता म्हटलं की रुग्णसेवा त्याच्या डोक्यात राहते. लगेच त्याच्याबरोबर हे पण डोक्यात क्लिक झालं की आपल्याला आता रुग्णसेवाचा आपला मेन आपला कार्यक्रम असतेच, म्हणून आम्ही हे वेळेवर 2 दिवसात नियोजन करून आणि वेळेवर जो नियोजन असून हे एक नंबरचं आमचं प्रहार कार्यकर्ते आणि गावातील लोकांमुळे आमचं एक नंबरचं नियोजन करून आम्ही आज यशस्वीरित्या आमचं रोगनिदान शिबिर आणि झालं.
यामध्ये कुठल्या कुठल्या आजाराचे शस्त्रक्रिया या ठिकाणी आयोजित करण्यात आले?
या ठिकाणी जे काही गावातील छातीचे काही आहे, काही BP, sugar, नेत्र आणि काही ज्या मणक्याचे, हार्टचे जे काही इथून पेशंट आपल्याला शस्त्रक्रियासाठी निघणार आहे या शिबिरातून, त्यांच्या आम्ही एकदम उत्तम जाणं येण्यासुद्धा जेवणा खावण्याची सगळं त्यांचं आरोग्याच्या तपासण्या, शस्त्रक्रिया करून गाडीनं इथून नेऊन आणि परत गाडीनं इथं येऊन आम्ही त्यांना त्यांच्या घरी सोडून हे आम्ही रुग्णसेवा या कार्यक्रमातून करणार.
श्रीराम बाबाराव कडू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज बेलोरा ग्राम येथे त्या जीवनाधार सामाजिक संस्था व शालिनीताई मेघे हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने व ग्रामपंचायत बेलोरा व सर्व गावकरी मंडळी बेलोरा यांच्या संयुक्त विद्यमाने या महाआरोग्याचं शिबिर आयोजित केलेलं होतं. भैयासाहेबाचं 2 दिवसा या गावचे कर्तव्यदक्ष सरपंच भैयासाहेब कडू यांचा 2 दिवस आधी फोन आला की आईचा स्मृती, बाबाचा स्मृती दिवस आहे व त्या दिवशी आपल्याला काहीतरी कार्यक्रम ठेवायचा आहे. तर मग लगेच ज्या बेलोऱ्याने या महाराष्ट्राला बच्चू कडू नावाचा आरोग्यसेवक दिला, मग त्यानिमित्त आईच्या व बाबाच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही ह्या महाआरोग्य शिबिराचं या बेलोरा ग्राममध्ये या दोघांच्या स्मृतिप्रित्यर्थ शिबिराचं आयोजन केलं. यामध्ये विविध निदान करून त्याचे ऑपरेशन सर्व फ्री या महाआरोग्य शिबिराचं या चांदूर बाजार अचलपूर क्षेत्रात नियोजन चालू आहे. तो महाराष्ट्रात आरोग्य सेवासाठी या आई वडिलाचा सुपुत्र आज या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. भैयासाहेब कडू असो वा सर्व यांच्या सर्वांच्या सहकार्याने हा विशिष्ट कार्यक्रम व त्या मी याचा तिथं पण सुद्धा त्या लोककडूची संकल्पनाच आहे का आगळं वेगळं समाजोपयोगी कार्यक्रम करत राह. त्यांचे मोठे बंधू ही व त्यांचे सर्व संवादातून असे विविध कार्यक्रम पार पाडत असते. मी जीवनाधार सामाजिक संस्था व शालिनीताई योग्य शिबिराला उत्कृष्ट असा प्रतिसाद, म्हणजे जवळजवळ एवढ्या कमी तपासणी झाली आतापर्यंत 1:30 वाजला आणि जवळजवळ 110 ते 120 पेशंट 60 ते 70 रक्तदात्यांनी रक्तदान केले. म्हणजे हा त्रिवेणी संगम येत नाही सहज असं अन्नदान हा सर्व कार्यक्रम या दोन्ही आई आणि बाबा घेत आहोत त्या.
Loknayak news.